सांगली हादरलं. प्रवासी बॅगेत पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. एका धक्कादायक घटनेमुळे सांगलीकर पुरते हादरून गेले. सांगलीतील शिराळा रोडवर एका पुलाखाली बेवारस प्रवासी बॅगेत पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळला. साधारणतः पंधरावड्यापूर्वी हा खून झाला असावा असा अंदाज असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान पोलीस या प्रकरणी कसून तपास करत आहेत. बेवारस प्रवासी बॅगेत आढळलेला मृतदेह पुरुषाचा असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. तसेच मृतदेहाच्या गळ्याभोवती आणि शरीरास नॉयलॉनच्या दोरीनं बांधल्याचं आढळलंय. हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याचं घटनास्थळी शवविच्छेदन करण्यात आलं. श्वान पथक आणि ठसे घेण्यासाठी तज्ज्ञांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. तसेच गुन्हेगाराचा माग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार हा खून पंधरा दिवसापूर्वी झाल्याची शक्यता असल्यानं पोलिसांसमोर या खुनाचा छडा लावण्याचं मोठं आव्हान आहे. पुलाच्या परिसरात दुर्गंधी येत असल्याची माहिती निनावी फोनद्वारे शिराळा पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर तातडीने पोलिसांनी या ठिकाणी पाहणी केली असता एका बॅगेमध्ये सतरंजीमध्ये एक मृतदेह आढळून आला. हा मृतदेह सतरंजीमध्ये गुंडाळलेला असून पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळला. मृतदेहास गळ्याभोवती आणि शरीराला नॉयलॉनच्या दोरीनं बांधल्याचंही दिसून आलं. मृतदेह पूर्णपणे कुजलेला असून त्याची केवळ कवटी हाडं शिल्लक होती. तातडीनं श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत असल्यानं घटनास्थळी doctor Zuber Momin, doctor Aniruddha Kakade, doctor Yogita Mane यांनी शवविच्छेदन केलं. कोल्हापूर परिक्षेत्र अधिकारी सुनील फुलारी, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोखर, विभागीय पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. श्वान त्याच ठिकाणी घुटमळला. तसेच ठसे तज्ज्ञांना काही संशयास्पद माहिती मिळाली नाही. पोलिसांनी सर्व पोलीस ठाण्यातून बेपत्ता व्यक्तींची माहिती गोळा करण्यास सुरुवात केली आहे. मृतदेहाच्या अंगात पांढरा टी शर्ट, कमरेला पंचरंगी दोरा आढळून आलाय. मृतदेहाचे अवशेष तपासणीसाठी पाठवले. त्यानंतर या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले.